महान जैन संत आचार्य विद्यानंदजी महाराज शताब्दी समारोहाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ. जगात हजारो वर्षांपर्यंत हिंसेला हिंसेनं उत्तर देण्याचा प्रयत्न होत असताना भारतानं जगाला अहिंसेचा मार्ग दाखवला, पंतप्रधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 जुलैपासून घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबियाच्या दौऱ्यावर. 17व्या ब्रिक्स परिषदेतही होणार सहभागी. बिहारमध्ये आज 6 नगरपंचायत आणि 36 नगरपालिकांकरता होणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रथमच मोबाईल ॲपच्या माध्यमातून नागरिक करणार ई-मतदान. देशातल्या पहिल्या संविधान प्रस्ताविका पार्कचं लोकार्पण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते नागपुरात अनावरण. केंद्र सरकारच्या विंड्स प्रकल्पांतर्गत राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राज्यातल्या ITIमध्ये खाजगी व्यावसायिक संस्थांचा सहभाग घेतल्यानं रोजगार निर्मिती वाढेल, उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा. संत तुकाराम महाराज पालखी बीड जिल्ह्यातल्या जवळबंद इथं दाखल. रस्त्यांवर रांगोळ्या काढून नागरिकांनी केलं उत्साहात स्वागत. बेलवाडी इथं आज पहिलं गोल रिंगण. भारत इंग्लंड महिला क्रिकेट संघादरम्यान होणाऱ्या T20 मालिकेतला पहिला सामना टेंट ब्रिज नॉटिंगहॅम इथं होणार. आणि भारताचा ग्रँडमास्टर बुद्धिबळपटू आर प्रज्ञानंदनं उझबेकिस्तान मास्टर्स स्पर्धेचं अजिंक्यपद जिंकत जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानी घेतली झेप.